माझे नाव नंदनी प्रवीण राठोड, जिल्हा परिषद शाळा बोथावंची, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. आज आम्ही आपणासमोर विज्ञान प्रदर्शनीमध्ये नैसर्गिक शेती या विषयावर मॉडेल सादर करीत आहे. हे आमचे शेत, हा आमचा गाईचा गोठा. यात गाई चरल्यानंतर जे मलमूत्र देतात त्यापासून आम्ही शेणखत तयार करतो. या शेणापासून बायोगॅस तयार केला जातो. या गॅसवर आम्ही स्वयंपाक केला करतो. तसेच रोगमुक्त शेतीसाठी जीवामृत शेणापासून आणि अनेक पदार्थापासून जीवामृत तयार केले जाते. जीवामृतामुळे शेतीची उत्पन्न वाढतात. नैसर्गिक शेतीमध्ये आम्ही सौर ऊर्जेचा वापर करून वीज निर्मिती करतो. त्या विजेचा वापर पूर्ण शेतात सिंचनासाठी केला जातो. आमच्या शेतात कोंबड्या व इतर पाळीव प्राणी राहतात. त्यांच्या विष्ठेपासून जमिनीला खत म्हणून वापरतो. शेताच्या धुऱ्याला झाडे आहेत, त्यामुळे जमिनीची धूप होत नाही. रसायनमुक्त शेतीवर आमचे भर आहे. नैसर्गिक शेतीबरोबरच आम्ही आधुनिक साधनांचा सुद्धा वापर करतो.